शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सुप्त अवस्थेतील स्तनदाह ओळखण्यासाठी सीएमटी टेस्ट कशी करायची आणि त्याचे कोणते फायदे आहेत. सीएमटी म्हणजे कॅलिफोर्निया मस्टायटिस टेस्ट. या टेस्टचा वापर सुप्त अवस्थेतील स्तनदाह किंवा दगडी कास ओळखण्यासाठी केला जातो. कमी वेळेत, कमी खर्चात आणि एकदम सोपी अशी ही चाचणी आहे. सुप्त अवस्थेतील स्तनदाहामुळे किंवा मस्टायटिसमुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान हे वर्षभर होत राहतं. ज्या गायींना हा आजार झालाय त्यांना स्तनदाहाची कोणतीही लक्षणं नसतात, पण सुप्त अवस्थेतील आजारामुळे दूध कमी निघतं, तसेच स्तनदाह होण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच हा आजार वेळीच ओळखला पाहिजे. यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण सीएमटी टेस्ट कशी करतात हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिकूया. सीएमटी टेस्ट करण्यासाठी कोणती सामग्री लागते? पहिलं म्हणजे सीएमटी पॅडल, दुसरं म्हणजे सीएमटी रिएजंट, तिसरं म्हणजे स्वच्छ कापड आणि त्यानंतर नोंदवही. आता आपण प्रत्यक्ष ही टेस्ट कशी करायची ते एकदा पाहूया. सर्वप्रथम प्रत्येक सडामधून पहिल्या 3 ते 4 दुधाच्या धारा एका भांड्यामध्ये काढून टाका. याला आपण फोर मिल्क स्ट्रिपिंग असं सुद्धा म्हणतो. म्हणजे सुरुवातीचे दूध ज्यामध्ये जीवाणूंची संख्या जास्त असण्याची शक्यता असते ते दूध सर्वात पहिल्यांदा काढून टाका. त्यानंतर सड स्वच्छ कापडाने पुसून कोरडे करून घ्या. यानंतर येथे दाखवल्याप्रमाणे सीएमटी पॅडल पकडून त्यामध्ये प्रत्येक सडातील 2 ते 3 मिलीलिटर दूध हे त्या खालील कप्प्यामध्ये काढून घ्यायचे. सीएमटी पॅडल थोडे तिरके करून सर्व कप्प्यातील दूध समान शिल्लक राहील असं करायचं. चौथं म्हणजे आता या प्रत्येक कप्प्यात जेवढे दूध आहे तेवढे सीएमटी रिएजंट येथे दाखवल्याप्रमाणे मिक्स करायचे. पाचव्यांदा सीएमटी रिएजंट प्रत्येक कप्प्यात टाकून झाल्यावर सीएमटी पॅडल 10 सेकंदापर्यंत वर्तुळाकार हलवायचे. 10 सेकंदानंतर यामधील दुधात होत असलेले बदल एका नोंदवहीत लिहून ठेवायचे आणि त्यानंतर दुधामध्ये कोणताही बदल न झाल्यास या गायीला सुप्त अवस्थेतील दगडी किंवा स्तनदाह नाहीये हे आपण निश्चित करू शकतो. दूध थोडेसे घट्ट झाले तर या दुधातील सोमॅटिक पेशीची संख्या ही 2 लाखापेक्षा जास्त आहे असा निष्कर्ष निघतो आणि गायीला सुप्त अवस्थेतील दगडी हा आजार झालाय ते सुद्धा निश्चित होतं. या आजाराच्या पुढच्या अवस्थेत दूध जलद घट्ट होते पण जेल बनत नाही. याही पुढील अवस्थेत खूप जास्त सोमॅटिक पेशी असतील तर रिएजंट मिक्स केल्याबरोबर लगेच घट्ट जेल तयार होते. सीएमटी पॅडल हे प्रत्येक गायीच्या टेस्ट नंतर स्वच्छ धुवून घ्यायचे. दर महिन्यातून एकदा आपल्या गोठ्यात सब क्लिनिक मस्टायटिस म्हणजेच सुप्त अवस्थेतील स्तनदाह या आजाराची टेस्ट ही केलीच पाहिजे. यामुळे आपण आपले मोठे नुकसान वाचवू शकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी सोनाई पशु आहारच्या पेजला नक्की फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.